मेळघाटची आर्थिक राजधानी धारणी शहरात पोलीस विभागाकडून आगामी सण उत्सवाला अनुसरून कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्याच्या प्रमुख उद्देशाने रूट मार्च काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. शनिवारी सकाळी 10 वाजताच्या सुमारास पोलीस स्टेशन धारणी येथून मधुआ नाल्यापर्यंत रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्च अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपविभागीय अधिकारी IPS अधिकारी गौहर हसन व पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या नेतृत्वात घेण्यात आला. आगामी दिवसात नेहमीप्रमाणे धारणी शहरात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्याबाबत आवाहन स्थानिक नागरिकांना करण्यात आले आहे. आगामी दिवसात रामनवमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, हनुमान जयंती व रमजान माह हे सर्व सण उत्सव आपापल्या धार्मिक भावनेने साजरा करून शहराची शांतता कायम राखावी असे पोलीस विभागाकडून नागरिकांना संदेश देण्यात आला. रूट मार्चमध्ये धारणीचे पोलीस उपविभागीय अधिकारी गौहर हसन, पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद कुमार दवणे, पोलीस उपनिरीक्षक Suyog Mahapure, PSI Bobde, PSI Chulpar, PSI More, खुफिया अनिल झारेकर व इतर पोलीस अधिकारी तसेच अंमलदार प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.